नमस्कार, मी मोरेश्वर. पंतप्रधान नरेंद्र मोदी काय चीज आहे ते आज देशाला कळलं. म्हणजे दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये जो हल्ला केला, आपले अठ्ठावीस लोक मारले, त्यानंतर मोदींनी म्हणजे आपल्या सरकारने काय भूमिका घ्यावी, काय करावं, पाकिस्तानवर डायरेक्ट हल्ला करावा, युद्ध पुकारावं, त्यांचे पाच पन्नास लोक मारावे, नेमकं काय करावं? म्हणजे अनेक सल्ले पुढे आले की हे करा ते करा, छप्पन इंचाची छाती दाखवा त्यांना वगैरे वगैरे. पण मोदींनी आज सौदी अरेबियाची आपली दौरा सोडून तातडीने ते आले, त्यांनी बैठका केल्या दुनियाभराच्या सकाळपासून. त्यानंतर जे निर्णय झाले आहेत ते चक्रावणारे आहेत. ते म्हणजे पाकिस्तानलाच नाही तर जगाला चक्र चक्रावणारे निर्णय आहेत. मोदींनी असे निर्णय केले आहेत की ज्यामुळे पाकिस्तानची दमछाक होईल, पाया पडायला येईल तो. म्हणजे एक स्ट्राईकच आहे, म्हणजे सर्जिकल स्ट्राईकच आहे. मागे आपण स्ट्राईक सर्जिकल स्ट्राईक केला होता, पण पाकिस्तानच्या वागणुकीत काही फरक पडला नाही. आपण दिवाळीत फटाके फोडतो तसे ते माणसं दररोज फटाके फोडत राहतात. त्यामुळे मोदींनी यावेळेला वेगळं हत्यार वापरलं आहे आणि ते कायदेशीर हत्यार आहे. सर्वात मोठी गोष्ट म्हणजे पाच मोठे निर्णय मोदी सरकारने केले आहेत आणि आज परराष्ट्र मंत्रालयाने त्या पाच निर्णयांची माहिती दिली. त्यातला पहिला मोठा निर्णय आहे की पाकिस्तानचं पाणी थांबवलं आहे. एकोणीसशे साठच्या सिंधू करारा अन्वये आपण पाकिस्तानला काही पाणी जात होतं, तर मानवतेच्या दृष्टीतून आपण ते पाणी रोखलं नव्हतं. करारही होता, सिंधू करार. तो करार स्थगित करण्याचं भारताने ठरवलं आहे, निर्णय केला आहे, सिंधू करार स्थगित. तर पाणीच मिळणार नाही. आधीच पाकिस्तान तसा कडकीत आहे, पैसाच नाही, ठणठणाट.
आणि त्यात आता पाणी मिळणार नाही, तसा गुडघ्यावर शरण येईल तो. दुसरा महत्वाचा दुसरा एक मेसेज भारताने दिला आहे, म्हणजे ते अटारी बॉर्डर भारताने बंद केली आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्या सीमेवर जी सीमा आहे ती ती अटारी बॉर्डर म्हणून ओळखली जाते. ती सीमा भारताने बंद करायचं ठरवलं आहे. आणि पाकिस्तानमध्ये जे भारतीय आहेत त्यांना एक मे पर्यंत भारतात परत येण्याचे आदेश दिले आहेत. आता दुसरं महत्वाचं म्हणजे पाकिस्तानी नागरिकांना आता भारतीय व्हिसा मिळणं अवघड होणार आहे. पाकिस्तानी राजकीय अधिकाऱ्यांना त्रास सुरू होणार सुरू होणार आहे. पाकिस्तानी उच्चायुक्त कार्यालय भारतातलं ते बंद केलं करण्यात येत आहे. म्हणजे आपण आपली नाराजी ही पाकिस्तानलाच नाही पूर्ण देशाला कळवली आहे की आम्ही नाराज आहोत, आम्ही युद्ध करू शकतो, जसं रशियाने केलं होतं. पण अलीकडे युद्धाने प्रश्न सुटत नाहीत. अमेरिका अफगाणिस्तानमध्ये कित्येक वर्षे होती, शेवटी थकून कंटाळून अमेरिका अमेरिकेचं अमेरिकेने आपलं सैन्य मागे घेतलं. कारण अलीकडे साऱ्या देशांकडे पैसा आहे, शस्त्र आहे. म्हणजे हा युद्ध करत असेल तर त्याचा शत्रू राष्ट्र तो मदत करतो. तेच आपण रशियामध्ये पाहतोय. रशियामध्ये युक्रेनचे जे प्रॉब्लेम झाला, युक्रेन हे छोटंसं राष्ट्र आहे, छोटंसं राज्य आहे, पण पण जेव्हा रशियाने युक्रेनवर डोळा वक्र केला तेव्हा जग जग दुनियाभराचे देश युक्रेनला मदत करायला पुढे आले आणि रशियासारख्या महाशक्ती पुढे युक्रेन अजूनही लढतोय. बरबाद झालेला आहे युक्रेन, अनेक लोक मेले आहेत, तरी लढाई सुरू आहे. थोडक्यात युद्धाने प्रश्न सुटतील असं आता राज जागतिक राजकारण राहिलेलं नाही. त्यामुळे मोदींनी हा मधला मार्ग निवडला आहे. आर्थिक नसबंदी केली आहे पाकिस्तानची.
त्यामुळे आता पाकिस्तान आता इतक्याने तो लक्षात येईल आणि काम म्हणजे ताळ्यावर येईल अशातला भाग नाही. अरे अमेरिकेचा उपराष्ट्राध्यक्ष नागपुरात अस भारतात असताना दहशतवादी तो टायमिंग निवडतात की बाबा अमेरिकेचा नंबर दोनचा माणूस भारतात आहे, भारताच्या दौऱ्यावर आहे, म्हणजे भारतावर हल्ल्यासाठी म्हणजे मुहूर्त कोणता? अमेरिकेचा नेता आहे नागपुरात, भारतात, नागपुरात नाही भारतात, ते टायमिंग ते निवडतात. आता मोदींनी या सर्वांना सर्वांना लाईनीवर आणण्याचं ठरवलेलं आहे. छप्पन इंचाची छाती काय असते हे आता पाकिस्तान आणि त्यांचे जे I S I वगैरे जे लष्करी अधिकारी आहेत ते त्यांच्या लक्षात येणार आहे. प्रॉब्लेम असा आहे की आतापर्यंत लष्करी अधिकारी हे आपल्या जोरावर आणि मुस्लिम अजेंडा चालवत होते, त्यामुळे जगाचाही त्यांना सपोर्ट मिळत होता. पण आता मोदींनी ज्या पद्धतीने जग जागतिक वातावरणात आपली छाप उमटवली आहे त्या हिशोबाने पाकिस्तान आता दिवसेंदिवस एकटा पडत जाईल. आणि पाकिस्तान तसाही कडकीत आहे, उत्पन्न काही नाही, उद्योग नाहीत, लोकांना काम नाही, ते आहेत ते असेच म्हणजे त्यांच्या हातात बंदुका देतात, जा लढायला मारा मरायला पाठवतात. ते आता सर्व बंद होणार आहे, चेक होणार आहे. म्हणजे या हल्ल्यानिमित्ताने मोदींनी हे जे महत्वाचे पाच निर्णय घेतले आहेत तो एक मोठा सर्जिकल स्ट्राईक आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.